अस्सलाम वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा welcome जायला. मी कोकणी भंगारवालोमध्ये. अल्हम्दुलिल्लाह मी पण बेस आहो. उम्मीद करता तुम्ही पण अल्हम्दुलिल्लाह बेस अशीव. आणि मी रत्नागिरीचे Sakhartar पोचलो. आता मी हा फिलहाल कासरवलीमध्ये आपला भावकीचा ते दुकान आहे पावऱ्याचा, आपला टेम्पो आहे हो, त्या पुढच्या साईडला दुकान आहे त्याचा मच्छीचा. त्या होलसेल रेट वगैरे सगळ्यामध्ये मिळेल, होलसेल रिसेल सगळं करते. जैनब सी फूड करून त्याचा दुकान आहे इकडे. आता मी पोचलो आणि जाऊया. आज ते बुधवार आहे, बघूया आज आपलो माल मिळत आहे या माल शॉर्टिंग करूचा पडेल या तास माकलाचा सीझनचं पण तुम्ही वेट करता कसं माकुल गरवतात त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला मग बेगून येतील. पण फिलहाल बघूया आज काय होते. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा. आपली हातगाडी तयार आहे, बस काटो पाहिजे. काटो मिळलं की आपण जाऊ वरती माल घ्यायला. चला माल शॉर्टिंग करूया. चला पूर्ण माल खाली करूचो आणि शॉर्टिंग करूचो आज. बघूया, त्याच्यात लोखंड पण आहे, पत्रा पण आहे, स्टील पण आहे, जर्मन पण आहे. आता प्लास्टिक वेगळं करू, जर्मन पित्तल पत्रा वगैरे सगळं अलग करू. इतकं सारा माल आहे, दाखवतो तुम्हाला. पुरो माल आहे, माल पुरो खाली करूचो. चला आज जितकं होते तितकं माल खाली करू, जितकं माल खाली होते तितकं माल खाली करूया, मग मिळूया तुमची. माल शॉर्टिंग करतो करता आयलो एक यामा आयलाय, यामा आयला तर बघू आयलो काय आहे तर बघूया याच्यात. ठीक आहे, आपण पण आहे.
तर पत्रा वगैरे बांधताय. पत्रा ना काय का खैसर बांधता रे?
सर
काय आहे माल?
आहे थोडा बहुत आहे.
काय असेल?
त्या सगळा मिक्सिंग आहे, सौंदाला बिंदाला आहे.
माशाअल्लाह. मतलब आज मावरा दिसूला मिळेल, बघूला मिळेल ना याच्यात?
हा, मिळेल.
चला बघूया, आता तयारी चालू आहे त्यांची. ठीक आहे.
हो, इकडे होय.
आसिफ, उज्जू, अरे चो मायला शाहरुख खान पण याच्यात. हो थांबा, हा शाहरुख खान पण दाखवता. यो बघा शाहरुख खान, यो बघ.
हा बघ, इकडे इकडे.
धूम मचाले.
वालेकुम सलाम. अरे भाई, कसं बेस
बस अल्हम्दुलिल्लाह. काय दाखवतो हा? काय आणलं आज?
खौला, डोलेरा,
वरती कुठं दाखवा वरती.
सौंदालो आहे, बांगरो आहे त्याच्यात मिक्सिंग सगळा.
अच्छा.
हो. चिंगूल आहे बघ, व्हाईट चिंगूल.
ओ हो.
व्हाईट चिंगूल आहे त्याच्यात. हो बघ.
चल. अच्छा, यो बघा, यो माल आणलाय पुरो.
बाकी
एकच फिशवाला आहे?
दोन दोन फिश आहेत.
दोन फिशवाला आहेत.
हो हो.
चला पुरो आयलो की आपलं यो भावच लागते. इलियास नाव आहे याचा.
आणि आमच्या हरिभाईला सबस्क्राईब करा.
इन्शाअल्लाह. Thank you, thank you Ilyas bye.
हा.
दोन तीन बस अल्हम्दुलिल्लाह.
काय बोलतो?
आज पण आहे ना?
होय, आज पण आहे 100 एक आहे.
कधी टाइम लागेल?
तर पण शॉर्टिंग आहे ना, आता 3-4 तास जातील.
अच्छा चला मग आपण तवसर भंगार शॉटिंग करूया. आपण शॉटिंग थंय करूया भंगार, हे लोक मावरा शॉटिंग करतील तवसर. चला येऊ मग.
चला.
काय बेसा.
बेजावा ना मग आज आहे ना एकदम अल्हम्दुलिल्लाह.
हाय हाय हाय.
मग आज खाली करून वापस जाणार आहोत का?
बघूया, वारो पण होते ना सांगतो.
अच्छा चला, आज वारो आहे तर एक लोड आहे, खाली करतील.
मसाला पण दाखव जरा मसाला.
मग त्याच्या बाद आपण माल बघूया. आयलं ना माल कारला की बघूया. तवसर बघा ब्रिज, साखरचा ब्रिज आपला भंगार आहे. आता थंय जाऊ, शॉर्टिंग करूया. आयलो तशी जेटीशी थोडी ते खाली होला टाईम आहे, त्याचा शॉर्टिंग बिटिंग होईल त्याच्या बाद मग ते जाऊचा. पहिले आपलं माल शॉर्टिंग करून घेऊया. एक पिशवी ते भरली खाली, एक पिशवी भरली, दुसरी चालू केली, ती पण माल शॉर्टिंग करूया. आपलं पण माल शॉर्टिंग होईल, त्यांचं पण माल शॉर्टिंग होईल, तेव्हा आपण जाऊ त्या व्हिडिओ शूट करूया.
स्कूल में जाके आई. मैं भी स्कूल में जाके आई. मैं भी स्कूल में जाके आई.
हाँ, एक नंबर. ऐसे जाने का. क्या बनेगा तू बड़ा होके?
पुलिस बनूंगा.
अरे और तू?
मैं बड़ी होके डॉक्टर बनूंगी.
माशाअल्लाह. देखो एक बोली चले
मैं पुलिस बनूंगी, डॉक्टर बनेंगी.
या चलेगा चलेगा.
साईड में साईड.
नाही त्या फिशिंग करून बोललो होतो ना तुम्हाला, तर शॉर्टिंग होते, माल शॉर्टिंग करतायत. चला, आज दाखवतो होता तुम्हाला. जोहरची नमाज पण झाली, असरची नमाज झाली, नमाज बिमाज पडून आलो. आपला माल तीन कोणते पॅक झाले, बाकी आपला बाकी आहे हा सगळा. तर सकाळी इन्शाल्लाह आपण करू. ठीक आहे, आता आपल्याला जायचं आहे रत्नागिरी, तर पुलार मिळूया. ठीक आहे, करलेला कसा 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 करलेला. चला जाऊया, पुलार मिळूया. चला मग जाऊया साखरतर टू रत्नागिरी. आजचो दिस पण सोपलो, बुधवारचो दिस. ठीक आहे, बंगार शॉर्टिंग करताना आणि बघलेला आम्ही काय मावरा बनायला ते त्याची पण आपण थोडे बहुत व्ह्यूज घेतलेले, ते पण बघा, एन्जॉय करा. सकाळची मग इन्शाल्लाह भंगार घेताना पण तुम्हाला दिसेल. ठीक आहे, चला मग व्हिडिओ एंड करूचा टाईम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेगून असेच नवीन नवीन व्हिडिओ गावाचे तुमच्या पोचतील. भेटू आणखी एक नवीन बेगूनच नवीन ब्लॉगमध्ये. तवसर अस्सलाम वालेकुम.